आता हा व्हिडिओ आहे, हा लाईव्ह आहे. ज्याला समजा बघा वाटतं त्याने बघायचा. ज्या नामर्द अवलादी शेतकऱ्याच्या असत्या, अशा संस्था बोकांडीवर घेणाऱ्या त्या अवलादीला मला सांगायचंय, जर तुला ह्या व्हिडिओची लाज वाटत असेल ना, आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असेल, हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको. एक गोष्ट लक्षात ठेवा, आरबीआयचा नियम नाही हा. या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत, ह्या सरकारचे, देवेंद्र फडणवीसचे, उपमुख्यमंत्री अजित पवाराचे डोळे उघडा. अहो साहेब थांबा एक मिनिट. डोळे उघडावा तुम्ही. तुम्ही इकडे या. तुम्ही माझं रान मोजलंय ना इकडे? नाही नाही, इकडे थांबा. आता ऐकून घ्या. शिवराय, मी शिवसेना सर्कल प्रमुख नारायण गणेशराव तौर. मी तुळजा भवानी बँकी, तुळजा भवानी अर्बन या बँक संस्थेचे मी कर्ज काढलेलं होतं. कर्ज काढलं जवळपास 3 लाख रुपये. आज माझ्यावरती कर्ज झाले, त्यांचं किती झाले?
4,99,000.
4,99,000 रुपये. तर त्याच्यामध्ये काय अमाऊंट मी भरलं होतं ते तर अक्कल खात्यातच गेलं, त्याच्याबद्दल द्या सोडून. पण मला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचंय. आता हा व्हिडिओ आहे, हा लाईव्ह आहे. ज्याला समजा बघा वाटतं त्याने बघायचा. ज्या नामर्द अवलादी शेतकऱ्याच्या असत्या, अशा संस्था बोकांडीवर घेणाऱ्या त्या अवलादीला मला सांगायचंय, जर तुला ह्या व्हिडिओची लाज वाटत असेल ना, आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असेल, हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको. एक गोष्ट लक्षात ठेवा, आरबीआयचा नियम नाही हा. या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत, ह्या सरकारचे, देवेंद्र फडणवीसचे, उपमुख्यमंत्री अजित पवाराचे डोळे उघडा. अहो साहेब थांबा एक मिनिट. डोळे उघडावा तुम्ही. तुम्ही इकडे या. तुम्ही माझं रान मोजलंय ना इकडे? नाही नाही, इकडे थांबा. आता ऐकून घ्या. ह्या नामर्द सरकारचे डोळे उघडण्यासाठी मी स्वतः रानात आलो. माझ्यावरती ह्या जे बँकेचे जे कर्ज आहे, जे नियम आहे, हे घटना म्हणजे घटनेमध्ये नाही, पण विषय काय आहे, जसे समजा कर्मचारी माझ्याकडे आले, हे बँकेचे कर्मचारी आहेत, ह्या कर्मचाऱ्याला सहकार्य करणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी त्यांना माझी जमीन मोजून दिली. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हे सरकार जे समजा असे उलटे धंदे करते, पालते धंदे करते, हे फक्त कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे आणि कोण कोण्या जातीचा आहे ह्या गोष्टीपेक्षा जगायचंय कसं आणि शेतकऱ्याला जगवायचंय कसं, हा प्रश्न जर डोळ्यासमोर ठेवला तर मला वाटतं हे राज्य चांगलं चालेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या अंतिम मी लास्ट तुम्हाला सांगतोय आणि हात जोडून विनंती करतोय, मी नारायण गणेशराव तौर हे मी संस्थेचं कर्ज काढलं होतं हे खरंय, पण संस्थेला मी वेळोवेळी जाऊन हात जोडले आणि त्या संस्थेला सांगितलं की बाबा तुम्ही माझ्यावरती नोटीस पाठवू नका. नोटीस या संस्थेनं माझ्यावरती जवळपास 20 ते 22 नोटीस पाठवल्या. त्या नोटीसचे चार्ज देखील माझ्याकडे लागले, ते चार्ज सुद्धा माझ्या खात्याला लागले. साहेब, फाईल बघू. साहेब, मला वाचू
वाचून देतो मी. 2 मिनिटं बंद करा.
द्या, द्या, द्या.
सगळं सहकार्य करा.
नाही, नाही, द्या. फाईल द्या तुम्ही. मी तुम्हाला सहकार्य केलं का नाही?
आता ते कॅमेरा
तुम्ही कॅमेरा मुद्दाम धरलाय, मी येडा नाही.
हा, लांब, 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 लांब.
आता ठीक आहे, मी एक समजा पक्षाचा पदाधिकारी आहे, याच्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही किंवा पक्षासाठी हे मी काम करत नाही. हे फक्त मी काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या जी समजा संस्था, हे जे आता जवळपास एक अंदाजे धरा 70 पानाचं हे, 70 पेजेसचं हे जे बहाड आलेले बँकेकडून, हे बँकेकडून आलेलं बहाड मला मान्य आहे. हे नियम जर समजा शेतकऱ्याला लावीत गेले तर तुम्ही मला एक सांगा, आमची सोयाबीन ज्या टायमाला आपलं याला येते, म्हणजे तुमच्या मार्केटला येते, त्या टायमाला आमचे भाव घसरतात. कापूस आमचा मार्केटला त्या टायमाला भाव घसरतात. आता हे 1 एकर जमिनीमध्ये मला 42 टन ऊस झाला. ह्या ऊसाचं बिल मला जवळपास 12 महिन्यात ऊस जायला लागतो, त्याच्यानंतर 16 महिन्याला बिल येतंय. ह्या बँकी आणि हे धंदे आम्ही बोखांडी कवर घ्यावा. आणि ह्या जमिनीमध्ये आज जी ही तुळजाभवानीच्या अधिकाऱ्यांनी जी मोजणी केली, ही मोजणी मी आज या ठिकाणी सांगतो, ही मोजणी जी केली का, ही आज मी त्यांना रान दान केलंय. केवळ आता यांचं कर्ज माझ्यावर किती झालं, किती झालं म्हणले? 4,99,000. या 5 लाखामध्ये माझं 1.5 एकर रान मी यांना या ठिकाणी दान केलंय.